नमस्कार मंडळी, तर एकदम बिलॅट होणार आहे रिव्ह्यू, कारण आपण एकदम लातूर स्टाईलमध्ये आपण हे रिव्ह्यू करणार आहोत. आणि बघा, सलार पिक्चर आत्ताच मी बघून आला. तर सलारबद्दल आपण जरा दोन शब्द बोलूच जरा. तर सलारमध्ये आहेत आपले प्रभास, बाहुबली प्रभास आणि दुसरे ॲक्टर आहेत ते मल्याळमचे सुपरस्टार आहेत म्हणजे पृथ्वीराज सुकुमारन. हे दोन ॲक्टरच्या मैत्रीवर काहीतरी फिल्म आहे. आणि हे डिरेक्टर आहेत prashanth neel. त्यांना नादच आहे नुसतं कोळशाच्या खाणीमध्ये, त्या सोन्याच्या खाणीमध्ये शूटिंग करायची. ते डिरेक्टर ते K G F K G F two बनवली त्यांनी. ती सडक से उठा के स्टार बना दूंगा म्हणल्याने कार्यक्रम केले. ते य यशला कन्नड ॲक्टरला कोणी ओळखत नव्हतं, आज कोण ओळखत नाही ते सांगा मला. तर त्या यशला K G F K G F two बनवून दुनियाचं फेमस केले, दुनियाचा खतरनाक ॲक्टर बनवले. म्हणजे ॲक्टर हाय होतेच ती भारी, पण त्याला एकदम नेक्स्ट लेवलचं प्लॅटफॉर्म करू करून दिली ती म्हणजे डायरेक्टर prashanth neel. त्यांनी सलार घेऊन आले. तर आता वक्ता कार्यक्रम चालू होता प्रभासचा की बाहुबलीनंतर नुसता फुसकाच कार्यक्रम चालू होता त्यांचा, एक बी पिक्चर चालणार झाला. तर आता ती परत त्याचा कमबॅक झाला आहे का नाही सलारमध्ये, सगळं डिस्कस करूया व्हिडिओमध्ये. आणि ऑनेस्ट रिव्ह्यू असणार आहे आपला, दुसऱ्या आणि कार्यक्रम नाही आपला बरं का. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चालू करूयात ऑनेस्ट रिव्ह्यूला सलारच्या. मंडळी, सलार पिक्चरमध्ये आहेत जसं तुम्हाला सांगितलं होतं मी की प्रभास आहेत आणि पृथ्वीराज सुकुमारन हे दोन ॲक्टरच्या फ्रेंडशिपवर अख्खी फिल्म आहे. फ्रेंडशिप आहे प्लस जे पृथ्वीराज सुकुमारन आहेत त्यांचं कॅरेक्टर आहे वरदराज मन्नार. हे एक खानसार म्हणायचं एक लय मोठं कार्यक्रम, म्हणजे लय मोठा एक भाग आहे. कच्छ आहे तर गुजरातमध्ये, त्याच्या साईडला कुठंतरी एक आहे त्यांचं गाव म्हण गाव म्हणजे टेरिटरी आहे मोठी. त्याच्यामध्ये किती एकशे एक भाग आहेत तुकडे, त्याच्यामध्ये प्रत्येक एक तुकड्याचा एक सरदार असते, त्याचा सगळ्यांचा मालक म्हणजे हे वरदराज मन्नार. मग त्याच्यामध्ये काय पॉलिटिक्स घडतं आहे, मग त्याच्यामध्ये असं काही ते घडतं आहे की हे प्रभास त्याला बाहेर दुसरे ते सोडून जावं लागते तिकडं सगळं, आणि मग नंतर परत ते मित्र त्याला काबर बोलवते, काय घडतंय, आणि त्याच्यामध्ये वरदराज मन्नारला त्याची पॉलिटिक्स सोबतचेच लोक काबर मारायला येतात आणि हे ह्याला बोलवून त्याला सगळ्याला काबर मारायला होते. असे काहीतरी फिल्म आहे बघा ही सलार. आणि प्युअर एकदम जसा के जी एफमध्ये ते सोन्याच्या खाणीचा कार्यक्रम नुसता काळाभोर पिक्चर होता, तसंच ही पण एकदम नुसता काळाभोर नुसता धुरळा साहेब पिक्चरमध्ये असं म्हणाय. पण जी हवा केलं तर बघा ती यश यशनं नुसता ॲटिट्यूड आणि स्वॅग आणि ए दणका एकदम एकदम खतरनाक डायलॉग डिलिव्हरी तसलं ती कार्यक्रम, ती काही प्रभासला जमलं नाही बघा, काही म्हणा मजा आली नाही ती. बाकी स्टोरी जर म्हणायचं झालं तर प्रशांत नीलनं जसं के जी एफमध्ये थोडी मिक्स अशी म्हणजे थोडी जरा कॉम्प्लेक्स स्टोरी होती, तशाच काहीतरी टाईपची सलारमध्ये पण आपल्याला स्टोरी बघायला भेटते. स्टोरी बघायला मजा येते, पण जी मजा यशनं त्याचे ॲटिट्यूड, स्वॅग, त्याचा औरा, त्याची जरा डायलॉग डिलिव्हरी तशी होती तशी ती आपल्याला प्रभासकडून बघायला भेटत नाही. बाकी त्याच्यापेक्षा भारी ती पृथ्वीराज सुकुमार आणि ते मल्याळम ॲक्टर त्यानं भारी केले असं म्हणता येईल. पण तरी पण एवढं आहे की एवढं खरं आहे की ती प्रभास आहे ना, प्रभासनं एकदम पद्धतशीर निवळ रानटी वाटते आणि एकदम निवळ जनावरच वाटते, ते त्या रोलसाठी परफेक्ट सूट करते. पण जी के जी एफमध्ये आपण ते डायलॉग वगैरे होते एकदम खतरनाक, violence violence violence, I don't like it but I can't avoid, असे डायलॉग खतरनाक जे होते ते आपल्याला सलारमध्ये बघायला भेटत नाहीत. ते आपल्याला म्हणजे तसे डोसक्यात बसत नाही डायलॉग बिलॉग. तसे ती टॅन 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 तसं म्युझिक होतं ती के जी एफमध्ये, तसं ते सलारमध्ये तसलं की म्युझिक म्युझिक बघायला भेटत नाही. हे काहीतरी थोडं मायनस पॉईंट आहे असं म्हणता येईल. बाकी स्टोरी जर म्हणायचं झालं, जशी आपण कॉम्प्लेक्स स्टोरी बघितली होती के जी एफमध्ये, तसंच काहीतरी भरपूर सारे कॅरेक्टर्स असलेली सलारमध्ये पण काहीतरी स्टोरी आहे बरं का. त्याच्यामुळं स्टोरी जर पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघायचं असलं आणि prashanth neelचं डायरेक्शन तुम्हाला जर आवडत असलं आणि के जी एफचं तेच युनिवर्स परत एकदा तसं काहीतरी बघायचं असलं आणि त्याच लेवलची, त्या लेवलची म्हणता येणार नाही पण हां त्या स्टोरी पॉईंट ऑफ व्ह्यूनं जर बघायची असली फिल्म तर नक्की ही फिल्म बघू शकता तुम्ही. पण जर ॲक्टिंगच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर प्रभासनं बाहुबलीनंतर खरं सांगता येईल, बाहुबलीनंतर त्यांची साहो फिल्म झाली, ती राधेश्याम आली ती आणि ती आणि आदिपुरुषनं तर नुसतं आपल्या रामायणाची वाटच लावली होती बघा, तर ते सगळं वक्टेजर पिक्चर केले त्यांनी. तर बाहुबलीनंतर त्यांचं कमबॅक चांगला झाला आहे म्हणजे ह्या फिल्मनं. त्याच्यानंतर बाहुबलीनंतर त्यांची हीच चांगली फिल्म आहे प्रभासची असं तर म्हणता येईल. तर तुम्ही प्रभासचे फॅन आहात तर तुम्ही फिल्म बघायला जायला पाहिजे, पण तुम्हाला ते प्रभासचं एक्सप्रेशन म्हणजे स्किप करावं लागेल. कारण कसं आहे, सलमान बॉयनं जसं एकच एक्सप्रेशनमध्ये फिल्म करायचं ठरवलं आहे तसंच प्रभासनं पण तसंच ठरवलं आहे की भाई आपल्याला बी एकाच एक्सप्रेशनमध्ये फिल्म करायची, आणि तसंच कार्यक्रम त्यांनी या फिल्ममध्ये पण केला आहे. तर असं काहीतरी त्यांचं ॲक्टिंगच्या बाबतीत आहे. बाकीच्या कास्टनी बाकीची सगळी एक कास्ट आहे, भरपूर सारा अख्खं जंगली कार्यक्रम त्यांनी एवढे मोठे कार्यकर्ते घेतले फिल्ममध्ये, त्यांनी मस्त ॲक्टिंग केले बरं का. त्यांनी एकदम धुरळा उडवून टाकला बाकीच्या ॲक्टरनी आणि बरोबर त्यांच्याकडून काम करून घेतलं आहे prashanth neel. तर जसं prashanth neelच्या प्रत्येक फिल्ममध्ये असते की buildup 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 भाई, असा एकदम खतरनाक कार्यक्रम ह्याच्यामध्ये पण आहे. आणि अख्खी सुरुवातीची काहीतरी काही फर्स्ट हाफ जे आहे ते एकदम बायसेप बायसेप अशा दाखवण्यामध्ये जाते फिल्म, म्हणजे प्रभासचे डायलॉग तर काही नाहीतच, असं नाहीतच म्हणल्याने हे कार्यक्रम पिक्चरमध्ये असं म्हणता येईल. तर असंच काहीतरी हे कार्यक्रम. बट स्टोरी पॉईंट ऑफ व्ह्यूनं ओव्हरऑल व्हायलन्स जर पाहायचं असेल तर नक्की तुम्ही फिल्म बघू शकता. आणि ॲडल्ट फिल्म आहे, ॲडल्ट फिल्म आहे बाई, बारक्या पोराला घेऊन जाऊ नका पिक्चर बघायला, अठरा वर्षाच्या वरचे असला तर जावा पिक्चर बघायला, असा काहीतरी कार्यक्रम आहे सलारचा. तर एकदम प्युअर मुंडी कापायचे, हात कापायचे नाही असले एकदम व्हायलन्स खतरा लई बेकार कार्यक्रम असलेले म्हणजे सीन आहेत पिक्चरमध्ये. तर तुम्ही ती जरा बघा जर तुम्हाला बघायचं असलं तर. म्हणजे के जी एफमध्ये हाय व्हायलन्स, पण त्याच्यापेक्षा बी वरचढ व्हायलन्स या फिल्ममध्ये आहे. तर सलार असं पिक्चर आहे आणि प्युअर पॉलिटिक्स ती बघायला भेटतं. जसं तुम्ही गेम ऑफ थ्रोन्स नाही, गेम ऑफ थ्रोन्स लय भारी आहे हो, म्हणजे असं समजू शकता की च लहान लेकरू असले नाही आहे असं काही तर कार्यक्रम आहे. तर बघू शकता ही फिल्म जर तुम्हाला प्रशांत नीलचे तुम्ही जर फॅन असाल तर आणि प्रभासचे फॅन असाल तर. पण प्रभासनं काय बी म्हणा, जे काम के जी एफमध्ये रॉकिंग स्टार यशनं केले ते काम इंडियातला कोणताच ॲक्टर करू शकत नाही. तसा ॲटिट्यूड, तसा स्वॅग, तशी डायलॉग डिलिव्हरी कुणाकुणच होणार नाही, खरं सांगतो. ते सलार बघितल्यावर कळालं बाई, जे काम यश करू शकते बाकी कोणी करू शकत नाही. यश यश आहे हो. तर असं काहीतरी तुम्हाला हे रिव्ह्यू बघून कळालंच असेल की बघायचं का नाही बुवा ती सलार. तर असं काहीतरी फिल्म आहे सलार. तर हाच आपला रिव्ह्यू आणि जरा सबस्क्राईब बिबस्क्राईब करत जावा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असं एकदम जर तुम्हाला लातूर रिव्ह्यू जर आवडला तर लातूरच्या स्टाईलमध्ये आपण रिव्ह्यू करत जाऊ. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हे लातूर आहे पिल्लू. ठेवू का? नमस्कार.